शिवसेना नेते किरण सामंत यांच्या समर्थनार्थ मालवणात रविवारी सायंकाळी शिवसैनिकांनी सतीश आचरेकर यांच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी अशी आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे. किरण सामंत यांना उमेदवारी मिळाल्यास 3.5 लाखाच्या मताधिक्याने त्यांचा विजय होईल असा आम्हाला विश्वास आहे, असं शिवसेना पदाधिकारी सतीश आचरेकर यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. मालवण बंदर जेटीवर शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी सतीश आचरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे कार्यकर्ते एकवटले होते. यावेळी भैया सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हर घर में एक ही नारा, किरण सामंत खासदार हमारा अशा घोषणा देण्यात आल्या.
किरण सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद. आवाज कुणाचा? हर घर में एक ही नारा, किरण सामंत खासदार हमारा. हर घर में एक ही नारा, किरण सामंत खासदार हमारा. शिवसेना जिंदाबाद. भैया साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या निवडणुकीमध्ये महायुतीचा जो उमेदवार दिला जाईल त्याच्या प्रचाराचं काम वरिष्ठांच्या आदेशानुसार केलं जाईलच. मात्र या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांचा पराभव अटळ असल्याचंही श्री आचरेकर म्हणालेत. पाहुयात नेमकं काय म्हटलंय सतीश आचरेकर यांनी.
आज या ठिकाणी मालवणमध्ये तमाम शिवसैनिक जे या ठिकाणी जमले आहेत, हे याकरिता जमले आहेत की आमचे किरण सामंत साहेब जे लोकसभा उमेदवारीसाठी आग्रही आहेत, यांना लोकसभेची उमेदवारी देण्याबाबत आणि धनुष्यबाण हीच निशाणी हवी. धनुष्यबाण ही निशाणी या ठिकाणी प्रत्येक घराघरात पोचलेली आहे. घोषणाबाजी करणं हा उद्देश असा आहे की किरण सामंत साहेब जे या ठिकाणी उमेदवारीसाठी आग्रही आहेत, यांची उमेदवारी निश्चित व्हावी आणि ही शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावरच व्हावी, कारण शिवसेना धनुष्यबाण हे चिन्ह घरोघरी पोचलेलं आहे आणि त्यासाठी इथले प्रत्येक युवक हे त्या चिन्हाच्या परिचयाचे आहेत. त्यात किरण सामंत साहेब यांचं जसं कार्य, जसं काम करण्याची पद्धत रत्नागिरीत आहे, त्याच प्रकारची पद्धत या ठिकाणी सिंधुदुर्गातही आहे. आणि याचं उदाहरण म्हणून हे तुम्हाला जे एवढं यंग पिढी या ठिकाणी दिसते आहे, प्रत्येक यंग माणसांचं, यंग पिढीचं, तसंच उद्योजकांचं, व्यावसायिकांचं, अनेक क्षेत्रातल्या लोकांचं म्हणणं हे असं आहे की नवीन चेहरा हवा आणि हा नवीन चेहरा म्हणजे हा विकासाचा नवीन चेहरा हवा.
बघा, लोकशाहीमध्ये सगळ्यांनाच अधिकार आहे आपलं म्हणणं मांडण्याचं आणि ज्या प्रकारे भाजपमधनं नारायण राणे साहेब जसे आग्रही आहेत, तसेच शिवसेना धनुष्यबाण शिंदे गटामधून किरण सामंत साहेबही आग्रही आहेत. ज्या प्रकारे प्रत्येकाचं मत मांडण्याचे अधिकार आहेत, त्या प्रकारे आम्ही मत मांडत आहोत आणि आम्ही आमचा पक्ष हा समजून आम्ही एवढंच सांगू की आमच्या पक्षाला जर तिकीट मिळाली तर आम्ही बहुधाक्य मताने ही निवडणूक जिंकू. तशीच जर दुसऱ्या पक्षाला किंवा अन्य भाजप पक्षाला नारायण राणे साहेबांना देखील तिकीट देण्यात आली तर जसं आमच्या वरिष्ठांचे आदेश असतील त्या आदेशांचं आम्ही पालन करू. ती आम्हाला वरिष्ठांकडून काम करण्याचे आदेश येतील त्या प्रकारे आमचं काम नक्की राहील. गोष्ट म्हणजे किरण सामंत साहेब हे असे नेते म्हणून प्रसिद्ध झाले की ज्या ठिकाणी कोणताही माणूस त्यांच्यापर्यंत पोचू शकतो. त्यांचा फोन हा कुठल्याही टायमासाठी अवेलेबल आहे. त्यांना कोणीही फोन करून आपली कामं सांगू शकतो. आपल्या अडलेला विषय तात्पुरती ज्या स्वरूपात असेल त्या स्वरूपात तो मिटू शकेल. त्यांचे दरवाजे सर्वसामान्यांसाठी खुले आहेत आणि सर्वसामान्यांची मत देताना हीच एक अपेक्षा असते की जो नेता आम्ही निवडून देऊ त्या नेत्याने आपल्यासाठी खालच्या पातळीवर येऊन काम करावं आणि किरण सामंत साहेब हे नक्कीच खालच्या पातळीवर येऊन काम करतात. त्यामुळे आमचं सगळ्यांचं मत आहे, हे किरण सामंत आले तर नक्कीच या राजकारणाचा लोकांचा इंटरेस्ट वाढेल. हो, 100% तरुण पिढी असेल, युवक असतील, तसेच व्यावसायिक असतील, सुशिक्षित लोक असतील, बेरोजगार लोक असतील, कारण प्रकल्प आले पाहिजे, उद्योग वाढले पाहिजे, या दृष्टिकोनातून सगळ्यांसाठीच भविष्य एक चांगल्या दृष्टिकोनातून पुढे जाईल असं आम्हाला वाटतं. कारण युती करून आज ज्यालाही तिकीट मिळेल त्याची विजय ही निश्चित आहे. कारण विनायक राऊत साहेबांबद्दल आम्ही कोणाला सांगण्याची काही गरज नाही, कारण येत्या 10 वर्षात फक्त 2 महिने हा चेहरा दिसतो. 2 महिन्यानंतर कोणीही कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही युवकाने सांगायचं की हा चेहरा कोणासमोर येतो. हे असं जर गोष्ट घडत असेल, फक्त प्रचार करण्यासाठी यायचं आणि प्रचार झालं की कुठच्या खोलीत गायब व्हायचं, हा प्रकार असेल तर कुठल्याही मतदाराचं मत नसेल की या माणसाला मत घालावं. आणि त्यामुळे नक्कीच सांगतो, किरण सामंत साहेब हे धनुष्यबाणावर जर उभे राहिले तर नक्कीच 3.5 लाखाने मताने किरण साहेब उभे निवडून येतील. तसंच आज रत्नागिरी जिल्ह्यात जसं लीड मिळेल या प्रकारची चर्चा आहे, त्याच्यापेक्षा नक्कीच लीड किरण सामंत साहेबांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातनंही मिळेल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
यावेळी दिलीप आचरेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख हर्षद पारकर, युवती सेना जिल्हा प्रमुख सोनाली पाटकर, युवती सेना तालुका प्रमुख मधुरा तुळसकर, कमलाकांत पारकर, अरुण तोडणकर, बाळू नाटेकर, प्रियांका मेस्त्री, दाजीबा कुबल, किसन मांजरेकर, एजाज मुल्ला, नदीम मुजावर, बाबा जोशी, वैभव मयेकर, अनमोल आढाव, रोहन आचरेकर, तुषार मसूरकर, राज जाधव, आनंद आचरेकर, विनय हरमलकर, संजय नार्वेकर, मॉन्टी तारी, बाबू तोडणकर, मारुती भाबल, प्रमोद जोशी, बाबा मुकादम, मोहम्मद मुजावर, हरेश ढकळे, रोहित जोशी, गुणेश अडकर, मंदार कांदळकर, सागर भोगवेकर, राहुल भिसे, प्रणय कांबळी, रोहित कवटकर, सचिन लोके, कुणाल मालवणकर, प्रणय वाघ, दर्पण सादिये, निखिल मेस्त्री, जॉन्टी फर्नांडिस, विशाल निकम, सुशांत कोचरेकर, बबन कुबल, आदित्य कुमठेकर, गणेश गोगळे, तुषार मिसाळ, महेश शिंदे, शैलेश मलिये, शशांक धुरी, सिल्वेस्टर फर्नांडिस, सिद्धेश केळुसकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल मांजरेकर, Kokan Mirror, Malvan.